आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मोठी बातमी! इस्लामपूर पोलिसांची धडक कारवाई. एक लाखाच्या दोन जर्सी गाई चोरीचा चोवीस तासात छडा, आंतरराज्यीय चोरटा गजाआड. इस्लामपूर पोलिसांनी बोरगाव तालुका वाळवा येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातून चोरीला गेलेला एक लाख रुपये किमतीच्या दोन जर्सी गायींच्या चोरीच्या गुन्ह्याचा अवघ्या काही दिवसात यशस्वीपणे छडा लावला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत कर्नाटक राज्यातील एका आरोपीस अटक करण्यात आली असून चोरीस गेलेल्या दोन्ही गायी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री ते दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात तीस वाजेदरम्यान बोरगाव येथील फिर्यादी हर्षल हिंदूराव वाटेगावकर यांच्या जनावरांच्या गोठ्यातून अज्ञात चोरट्याने सुमारे एक लाख रुपये किमतीच्या दोन काळे पांढऱ्या रंगाच्या जर्सी गायी चोरून नेल्या होत्या. या घटनेनंतर दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार उदयसिंग पाटील हे करत होते. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण पाटील, इस्लामपूर विभाग यांनी वाढत्या मालमत्तेच्या गुन्ह्यांची गांभीर्याने दखल घेऊन अशा गुन्हेगारांची माहिती काढून त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याच्या सूचना स्पष्ट केल्या होत्या. या सूचनानुसार पोलीस निरीक्षक श्री सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस फौजदार Udaysingh Patil, police head constable Kuber Khot आणि डीबी पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल दीपक घस्ते, विशाल पांगे, शशिकांत शिंदे हे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत असतानाच पोलिसांच्या गोपनीय बातमीदार यंत्रणेने महत्त्वाचा सुगावा दिला. गोपनीय माहितीनुसार बोरगाव येथील गायी चोरी केलेला संशयित इसम आर आय टी कॉलेज रोडवर येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार तात्काळ सदर ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी त्या व्यक्तीस ताब्यात घेतले. चौकशी अंती त्याने आपले नाव संजू सदाशिव हिरट्टी व एकोणचाळीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार कातराळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असे सांगितले. पोलिसांनी अधिक विश्वास देत कसून चौकशी केली असता संजू हिरट्टी याने सदर दोन्ही गायी चोरल्याची कबुली दिली. चोरी केलेल्या गायी कोठे ठेवल्या आहेत याबाबत विचारणा केली असता आरोपीने त्या गायी इस्लामपूर ते जुनेखेड रोडवर एका ओळखीच्या व्यक्तीच्या जनावरांच्या गोट्यात ठेवल्या असल्याचे सांगितले. पोलिसांच्या पथकाने कोणताही विलंब न लावता दोन पंचांना सोबत घेऊन तात्काळ सदर ठिकाणी धाव घेतली. त्या गोट्यामध्ये बांधलेल्या अवस्थेत दोन्ही चोरीस गेलेल्या जर्सी गायी आढळून आल्या. पोलिसांनी कायदेशीर पंचनामा करून चोरीला गेलेल्या दोन्ही गायी ताब्यात घेऊन फिर्यादीच्या स्वाधीन केल्या आहेत. आंतरराज्यीय पातळीवर गुन्हा करून लपलेल्या आरोपीला अटक करून चोरीला गेलेली संपूर्ण मालमत्ता हस्तगत केल्याबद्दल स्थानिक पातळीवर पोलिसांच्या या कामगिरीचे विशेष कौतुक होत आहे. सदर यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक श्री सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस फौजदार Udaysingh Patil, police head constable Kuber Khot, police constable Deepak Ghaste, Vishal Pange आणि शशिकांत शिंदे यांनी पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार उदयसिंग पाटील हे करत आहेत.